पण मग आता तू पुढे काय करणार आहेस?
डोकं फिरले आणि फोन फक्त उचलाय पाहिजे माझा.
आपले प्रश्न बाहेर पडले.
आमची पोरगी म्हणजे काय चेष्टा वाटली वय की रस्त्यावर पडलेली वाटली?
घरी आल्यावर कळलं की मला फोन करून कोणीच बोलावलं नाही.
फोन उचलीत नाही. परत एकदा करतो.
पण दीपा, तुला काय वाटतं,
हॅलो,
हे असं कोणी केलं असेल?
तुला सांगतो थांब, कोण बोलतोय ते. फोन उचलीत नाहीस, कोण बोलतोय सांगतोय थांब तुला. त्या पोरगीचा बा बोलतोय, ज्या पोरगीची तू दुपारी छेड काढलेलीस. तुला आठवतंय काय? आता खोटं बोलू नकोस, तिथं येऊन मुस्काड मारील तुला बाग. डोक्यात शिरू नको माझ्या. तुला काय रस्त्यावर पडलेली वाटली वय रे ती? तू कुठं पिणी आला, तू काय छत्रपतीचा पोरगा पडलास काय? अरे काहीतरी जरा तुला आई भण आहे का नाही का काय तुला? माझं आता डोकं फिरलंय, खोटं बोलू नकोस. उद्या तुझ्या घरला येणार तुझ्या बा समोर, बघूया काय म्हणतोयस तेव्हा. नाही मी उद्या पोलीस कंप्लेंट करायला पण जाणार आहे तुझ्या. तू असं म्हणू नकोस तू खोटं बोलतोयस हे. तू मला पुरावा, माझी पोरगी खोटं बोलेल काय? फोन कट करशील, लय मारील तुला बघ. फोन कट करला याला. तुला उद्या दाखवतो, याला नाही सोडणार मी असा.